पुणे-बंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी सीमा तपासणी नाक्यावर आज कर्नाटकच्या लोकायुक्तांनी अचानक धाड टाकली. कर्नाटक राज्यातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातून कर्नाटकात जाणाऱ्या वाहन चालक आणि मालकांची लूट केली जाते. तसंच या कार्यालयात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केला जात असल्याची तक्रार झाली होती. या पार्श्वभूमीवर लोकायुक्तांनी आज पहाटे ही कारवाई केली. अचानक झालेल्या कारवाईमुळे कार्यालयातील कर्मचाऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. या छाप्यात लोकायुक्तांच्या हाती काय लागलं हे मात्र समजू शकलेलं नाही. बेळगाव पोलीस अधीक्षक हनुमंतराव यांच्यासह 15 लोकायुक्त कर्मचाऱ्यांनी कोगनोळी सीमा तपासणी नाक्यावर पहाटेच्या दरम्यान अचानक धाड टाकली. यावेळी महामार्गावरून जाणारे अनेक ट्रक चालक आणि मालक आपल्या वाहनांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यासाठी कार्यालयात थांबले होते. लोकायुक्तांची धाड पडताच कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी या ट्रक चालक आणि मालकांना सांकेतिक भाषेत खुणावून बाहेर जाण्यास सांगितलं. दरम्यान इथल्या सीमा तपासणी नाक्यात कागदपत्रांची तपासणी करत असून त्यामध्ये आक्षेपार्ह आढळल्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून कारवाई करण्यात येईल, असं पोलीस अधीक्षक हनुमंत यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. लोकायुक्तांच्या छाप्यामुळे कोगनोळी सीमा तपासणी नाका पुन्हा चर्चेत आलाय. या नाक्यातील कर्मचाऱ्यांकडून मालवाहतूक करणाऱ्या वाहन चालकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक केली जात असल्याच्या तक्रारी आहेत. याबाबतची तक्रार काही वाहन चालक आणि मालकांनी लोकायुक्तांकडे केली होती. या तक्रारीची दखल घेऊन ही कारवाई करण्यात आल्याचं सांगण्यात येते. लोकायुक्तांसह पथकाकडून सुमारे 6 तासांहून अधिक काळ या कार्यालयाची तपासणी सुरू होती. विशेष म्हणजे कारवाई सुरू असताना महामार्गावरील एकही वाहन तिथं थांबवलं जात नव्हतं. त्यामुळं कार्यालयाच्या परिसरात शांतता जाणवत होती. या कारवाईत लोकायुक्तांच्या हाती काय लागलं हे सांगण्यास अधिकाऱ्यांनी नकार दिलाय. बेळगावातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून कारवाईबाबत खुलासा केला जाणार असल्याचं सांगण्यात आलं.